रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे यांचा रिपोर्ट. दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशनची खेळीमेळीच्या वातावरणात मीटिंग संपन्न झाली. मीटिंगवर दिनदर्शिका 2025 काढण्याचा विषय सर्वांमध्ये मंजूर करण्यात आला. दिवाळी विशेषांक संबंधी चर्चा करण्यात आली. निर्भीड ज्योत न्यूज कार्यालयात नवीन पदाधिकारी यांना नवीन कामाची जबाबदारी देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वसीम झारा शेख व रमेश गणकवार यांनी केलंय. तसेच योगेश घोलप यांनी सर्व पत्रकारांना मार्गदर्शन केलं. विविध योजनांची माहिती दिली. तसेच पत्रकाराला किती अडचणी येतात या संदर्भात माहिती सांगितली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन रामचंद्र ताठे व इम्रानभाई शेख यांनी केलंय. तसेच प्रकाश गांगुर्डे प्रसिद्धी प्रमुख व कविता नवाळे जिल्हा प्रमुख यांनी सर्व मान्यवरांचे शाब्दिक सत्कार केले. कार्यक्रमाला उपस्थित असलेले पदाधिकारी रामचंद्र ताठे, संदीप काकड, वसीम झारा शेख, नानाजी खैरनार, रमेश गणकवार, प्रकाश गांगुर्डे, इम्रान शेख, मंदा पवार, कमल इंगळे, शालिनी कांबळे, संगीता गायकवाड यांच्या कविता नवाळे, दुर्गा रवींद्र गांगुर्डे, रवींद्र बागुल, प्रमिला चव्हाण, नंदाताई ढोले, कोमल गांगुर्डे, मनोज भावसार सर, राजू दापूरकर, बापू ठाकरे, परवीन बागवान हे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, नाशिक.